शिवसेनेत आता कोण निर्णय घेतं माहिती नाही, मात्र मी शिवसेनेत असताना Balasaheb Thackeray निर्णय घ्यायचे असं अन्न नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. टू the point या मुलाखतीमध्ये रोहियो मंत्री Bharat Gogawale यांनी Rashmi ठाकरेंचं नाव घेत गौप्यस्फोट केलेला आहे. राजकीय निर्णयात Rashmi ठाकरेंची ढवळाढवळ असते, uddhav thackeray हे Rashmi ठाकरेंचंच ऐकतात असा गौप्यस्फोट गोगावले यांनी केला होता. त्यावर भुजबळांनी हे वक्तव्य केलंय.
Bharat Gogawale म्हणतायत.
मला काय कल्पना, मी शिवसेनेमध्ये नाही आता अनेक वर्ष, म्हणजे झाले पस्तीस वर्ष, तर आता कोण निर्णय घेतं शिवसेनेत मी काय सांगू?
म्हणजे आणि आधीपासूनच जे शिवसेनेमध्ये जी क- खलबतं चालली आहे
नाही नाही आधी होतो मी होतो त्यावेळेला Balasaheb Thackeray स्वतःच निर्णय घ्यायचे ना.
आणि दुसरं आहे की Narayan Rane असतील किंवा तुम्ही पण इच्छुक होता मध्ये ठाकरेंच्या शिव त्यावेळच्या शिवसेनेमध्ये जाण्यासाठी, पण Rashmi Thackeray हे, हे सगळ्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप करत होते, त्यामुळे
<laughs> मी कधी मी एकदा बाहेर पडल्यानंतर परत काही जाण्याचा माझा काही मुद्दाच नव्हता, समजलं ना. तर त्यामुळे मी तर तसा काही प्रयत्नच केला नाही की त्यांच्याकडे जाण्याचा. त्यामुळे चुकीचे काही वाक्य माझ्या तोंडात टाकू नका,
Narayan Rane देखील जाण्यात इच्छुक होते असं पण होतं.
अजिबात नाही. काही इच्छुक वगैरे हां, बाळासाहेब होते तोपर्यंत कदाचित कोण काय प्रयत्न करत असतील काय गोष्ट, पण त्याच्यानंतर मी तर निघाल्यानंतर जे काही रणकंदन झालं तुम्हाला कल्पना आहे. मी तर रेव्हेन्यू मिनिस्टर झालो, त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये माझ्या विरुद्ध निदर्शनं झाली तो भाग वेगळा. काय बाळासाहेबांचं आमचं सुद्धा काय याच्या एकमेकाच्या विरुद्ध जे आहेत टीका टिप्पण्या झाल्या आणि त्याच्यानंतर मग सगळं ते मिटलं सुद्धा. आम्ही एकत्रित बसतो, बाळासाहेबांनी बोलवलं वगैरे, जेवण खाणं झालं आणि सगळं मिट मिटलं. परंतु आम्ही आमचं काम करत होतो आणि बाळासाहेबांना शिवसेना त्यांचं काम करत होतो. आमच्यामध्ये जे आहे नंतर एकमेकाबद्दल प्रेम नक्कीच पहिल्यासारखं होतं, परंतु तिकडे जाण्याचा वगैरे काही मुद्दा नव्हता. आणि त्यावेळेला स्वतः Balasaheb Thackeray आणि एक अकरा जणांची जे लीडर्स कमिटी होती, नेते मंडळी, ती बसायची एकत्रित आणि महत्त्वाचे निर्णय घ्यायचे.